नमस्कार, पुन्हा एकदा Aapla Mahiti Ghar या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण जी सिरीज चालू केली आहे, जी काही MHADA लॉटरीमधली जी काही स्कीम्स आहेत, त्या स्कीममध्ये ज्या ठिकाणी मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त टेनमेंट्स ज्या ठिकाणी आहेत त्या स्कीम आपण बघत आहोत. त्यांची बेसिक माहिती आपण बघत आहोत या सिरीजमध्ये. तर आपण याआधी ऑलरेडी झेन लाईट खराडीचा प्रोजेक्टबद्दल माहितीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर ANP Nova Balewadi, त्यानंतर स्टेलाचा जो काही प्रोजेक्ट आहे हडपसरचा, त्याचीही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपण ॲप्लिकेशन करत असाल आणि आपल्याला जर बेसिक माहिती हवी असेल तर आपण नक्की हा व्हिडिओ रेफर करा. चॅनलला ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले जे काही मित्रपरिवार असेल, फॅमिली मेंबर असतील, जे कोणी म्हाडाच्या लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील, आपण त्यांनाही आवर्जून या व्हिडिओ शेअर करा. तर आज जे काही आपण सिरीजमधला ही आपली चौथी व्हिडिओ आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन साईट बघत आहोत, स्कीम बघत आहोत. त्यापूर्वी आज जर आपण बघितलं तर 6 नोव्हेंबर आहे आणि म्हाडाची जी काही ॲप्लिकेशन सबमिट करायची लास्ट डेट आहे 20 नोव्हेंबर. तरी आपण जर ॲप्लिकेशन केलेलं नसेल किंवा रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचणी असेल तरी रजिस्ट्रेशनसाठीचे सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते सुद्धा आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. आणि लवकरात लवकर आपले प्रोफाईल क्रिएट करून घ्या आणि ॲप्लिकेशन करा. ओके, तर <clears throat> आज आपण बघणार आहोत की एक चांगला बिल्डर आहे ज्याच्या खूप सारे प्रोजेक्ट पुण्यात किंवा बाकी साऱ्या लोकेशनमध्ये आहेत. आपण अशी एक साईट आहे जिथं टेनमेंट्स पण जास्त आहेत, ते लोकेशन आपण बघणार आहोत. तर आपण आज जे काही आहे न्याती हा जो काही बिल्डर आहे त्या बिल्डरची जी काही स्कीम आहे म्हाडाकडून आलेली. आता न्यातीच्या खूप साऱ्या स्कीम आहेत, जवळपास 4 स्कीम आहेत. एक पाणेरला आहे, बावधनला आहे, मोहम्मदवाडी आणि Dhanori. तर आता ह्या ज्या काही 4 स्कीम आहेत त्यातली आपण Nyati Era ही सेकंड फेज Dhanori 1 BHK वाली स्कीम बघतो. इथे 119 फ्लॅट्स जे काही ते अवेलेबल आहेत. ओके, जर आपण बघितलं तर आपला पहिला पॉईंट आहे की आपण जेव्हा कधी ॲप्लिकेशन करतोय त्याआधी आपण बघतोय की तिथे फ्लॅट्स किती किंवा टेनमेंट्स किती अवेलेबल आहेत आणि रिझर्वेशन आहे की नाही. आपण जर एखाद्या रिझर्वेशन गटात असू तर आपल्याला नक्कीच ह्या गोष्टी बघायला पाहिजे की आपण एखाद्या स्कीमला ॲप्लिकेशन करतोय तर तिथं आपल्या ज्या काही रिझर्वेशन किंवा आरक्षण जो काही गट आहे त्यामध्ये आपल्याला जागा आहेत की नाही. आता या आधीच्याही आपण ज्या काही स्कीमबद्दल माहिती बघितली तर त्या ठिकाणी जवळपास सगळ्याच आरक्षण गटासाठी जागा अवेलेबल होत्या आणि ही सुद्धा स्कीम आहे न्याती इराची, जी काही आपण बघतो 1 BHKसाठीची. या स्कीममध्येही सर्व ठिकाणी जागा अवेलेबल आहेत, सर्व आरक्षण गटासाठी जागा अवेलेबल आहेत. आणि 119 गट एक टोटल सदनिकांपैकी 63 ज्या काही सदनिका आहे ह्या जनरल पब्लिकसाठी अवेलेबल आहे. तर जागा भरपूर आहेत. तर आपण या स्कीमला नक्की अप्लाय करा. बाकीच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या आपण बघणारच आहोत व्हिडिओमध्ये. त्याच्या बेसिसवर किंवा तुम्ही स्वतःचं थोडंसं ॲनालिसिस किंवा सर्च करून तुम्ही त्या स्कीमसाठी अप्लाय करू शकता. ओके, आपण जर आता ह्या सदनिकेचा जो काही बिल्टअप एरिया आहे तो जर बघितला तर 54.26 स्क्वेअर मीटर आहे आणि कार्पेट जो एरिया आहे 36.48, म्हणजे जवळपास 392 जो काय आहे स्क्वेअर फूट जो काय आहे तो एरिया आहे या फ्लॅटचा. आणि जी काही म्हाडाने जी बेस प्राईस ठेवलेली आहे ती ₹18,05,600. यासाठी ₹20,000 आपल्याला अनामत रक्कम भरावी लागेल आणि टोटल 119 फ्लॅट्स अवेलेबल आहेत. बाकीच्या काही ज्या डिटेल्स आहेत तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो काही ऑनगोईंग कन्स्ट्रक्शनचा फोटो जो काही आहे म्हाडाने या ठिकाणी अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला दिसतं की कन्स्ट्रक्शन ऑनगोईंग आहे आणि फ्लोअर प्लॅन दिलेला आहे. त्यानंतर लोकेशनचा सुद्धा प्लॅन इथं अवेलेबल आहेत. तर महारेरावर आपण बाकीच्या काही ज्या डिटेल्स आहेत की कम्प्लिशन कधी होणार आहे किंवा बाकी त्याचा फ्लोअर प्लॅन कसा आहे किंवा पार्किंगसाठी काय किती जागा आहेत किंवा त्या स्कीमवर काही लिटिगेशन आहेत का, या सगळ्या गोष्टी आपण महारेरावर बघणारच आहोत. तरी आपण लोकेशनबद्दल थोडंसं बघूया. हे जे काही हे पिन पॉईंटचं लोकेशन आहे, आपण फ्यू लार्ज मॅपवर बघूया एक्झॅक्ट लोकेशन ह्याचं कसं आहे. ओके, तर हा जो काही पिन पॉईंट दिसतोय आपल्याला या ठिकाणी, ह्याचं म्हाडाची जी काही बिल्डिंग आहे ही लोकेशन न्याती इरा, तर या ठिकाणी हे लोकेशन आहे. ओके, हा जर पूर्ण प्रोजेक्ट बघितला तर हा पूर्ण न्यातीचा प्रोजेक्ट आहे. न्याती बिल्डरचं जे काय आहे ही टाउनशिप टाईप हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. ओके, सेवन हेवन रोड जो काही आहे या रोडला एंट्रन्स आहे, त्याचं मेन गेट एक इथे गेट आहे. ओके, आणि हा जो काही भारत माता रोड जो आहे, जो धानोरीतला मेन रोड आहे, जो Dhanori रोड जो हा याला जातोय लोहगाववरून, तर त्या रोडला जर बघितलं तर आपण इथून जो भारत माता रोड जातोय त्या रोडला जो काही सेवन हेवन रोड क्रॉस करतो त्या क्रॉसिंगलाच ही बिल्डिंग आहे. ओके, तर याचा जर आपण स्ट्रीट व्ह्यू बघितला तर आपल्याला कळून येईल ही जी काही बिल्डिंग दिसते ही ॲमोरापॉलिसची बिल्डिंग आहे. खूप ही पण एक मोठी टाउनशिप आहे. आणि आपण जो काही फोटो बघितला आहे याच्यामध्ये MHADA लॉटरीमध्ये तर तोच आपल्याला दिसतो. आणि ही इमेज जर बघितली तर ही नोव्हेंबर इथं खाली जे दिसते नोव्हेंबर 2024ची ही इमेज आहे, म्हणजे जवळपास एक वर्षापूर्वीची ही इमेज आहे. म्हणजे जवळपास आत्ता फ्लॅट रेडी असायला पाहिजे, पण त्या डिटेल्स आपल्याला महारेरावर बघायला भेटतील की त्याचं पोझिशन किंवा कम्प्लिशन कधी आहे. ओके, तर हे झालं लोकेशनबद्दल. नियर बाय काय आहे या लोकेशनचा ते आपण बघूया. तर जर बघितलं तर हे आहे न्याती इराचं लोकेशन. ओके, ही बिल्डिंग न्याती इराची जी म्हाडासाठी आहे, हे पिन पॉईंटचं लोकेशन जे दिसतंय ते. त्याच्या आजूबाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला एक शिंदे गार्डन आहे किंवा इथे बास्केटबॉल कोर्ट आहे आणि हे स्कूल पण आहे एक. ओके, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने जर बघितलं तर ह्या बाजूला इकडे विश्रांतवाडी आहे आणि ह्या बाजूला जर आपण बघितलं ह्या लोकेशनपासून तर हा जो लोहगाव वाघोली रोड जातो, म्हणजे इकडं लोहगाव आणि हे जे वाघोलीचं लोकेशन आहे. ओके, मेजर जे काय आहे या लोकेशनचं नियर बाय प्लेस ती म्हणजे जे काही पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते अगदी जवळ आहे ह्या लोकेशनपासून. ओके, जे की ह्या लोकेशनसाठी प्राईम लोकेशन म्हटलं तरी चालेल, कारण लोहगावचं जे काही इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते अगदी जवळ आहे. बाकी मोठासा IT park किंवा काही नाही आहे नियर बाय, पण एअरपोर्टच्या ते जवळ आहे. ह्या बाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला जे काही DY Patil university आहे त्या युनिव्हर्सिटीचा हा एरिया आहे आणि याच ठिकाणी एक मोठी जी काही टाउनशिप आहे प्राईड वर्ल्ड सिटी ती आहे या ठिकाणी. ओके, हा जो काही आहे लोहगाव किंवा Dhanoriचा एरिया सध्या पुण्यातला बऱ्यापैकी रेसिडेन्शियल साठी प्रेफरन्सचा एरिया आहे सध्या तरी. आणि या ठिकाणी झुडिओ दिसतंय, झुडिओचं पण एक लोकेशन आहे. नियर बाय मॉल वगैरे सध्या तरी असं मोठा मॉल वगैरे काही नाही आहे इथे. ओके, हे झालं त्याचं लोकेशन आणि नियर बायचे ज्या काही मेजर मेजर प्लेसेस आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. तर आता आपण महारेरावर बघणार आहोत की ॲक्च्युली ह्या प्रोजेक्टचं जे काही कम्प्लिशन किंवा बाकीच्या डिटेल्स काय आहे. ओके, तर जर बघितलं तर हा प्रोजेक्ट हा जो काय आहे त्याचा रेरा नंबर आहे आणि रजिस्ट्रेशन याचं झालेले आहे 29/4/2022 रोजी. ओके, आणि ह्याचं जे काही कम्प्लिशन डेट आहे, ओरिजिनल कम्प्लिशन डेट ती होती 31/3/2025, म्हणजे मार्च 2025मध्ये याचं प्रपोज कम्प्लिशन होतं. पण ह्याला मे बी काही डिले झालेला दिसतो. याचं प्रपोज कम्प्लिशन डेट जी काही आहे रिवाईज झालेली आहे आणि ती 30/9/2025 म्हणजे सप्टेंबर एंडला हे कंप्लीट झालेला आहे हा प्रोजेक्ट. यानंतर काही रिवाईज झालेली डेट आपल्याला इथे दिसत नाही आहे. ओके, ह्यानंतर जर बघितलं आपण नेम ऑफ कंपनी, ही जी काही आहे रेप्युटेड जो काही कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ती न्याती, त्यांचा हा प्रोजेक्ट आहे. ओके, आपण लिटिगेशनच्या डिटेल्समध्ये बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दिसतं की येस, या ठिकाणी लिटिगेशन आहे, जे की 4 लिटिगेशन आहेत जवळपास, 1 2 3 4, आणि सगळे जे काय आहे ते सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन पुणेमध्ये हे जे काही केसेस आहेत त्या चालू आहेत. तर याच्यात जर बघितलं तर आपण केस स्टेटसमध्ये सगळ्या ऑनगोईंग दिसत आहे. आपण एक चेक करून बघूया की अनरेडी अजून ह्याचं काही brief description of the case unready mention केलेलं आहे. तर ह्या म्हाडारेरावर त्याचं काही जास्त डिस्क्रिप्शन दिलेलं नसतं, जे काही लीगल केसेस चालू असतात त्याचे. तर त्याबद्दल आपल्याला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर आपण ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन करत असाल तर केस नंबर आहे, आपण जर यानुसार आपल्याला अधिक माहिती भेटत असेल तर आपण ती घेऊ शकता. ओके, त्यानंतर जे काही आपण बिल्डिंगचा डिटेल बघतोय, T building wing T, wing T जी आहे ती म्हाडासाठी आहे. टोटल 13 सँक्शन फ्लोअर आहेत आणि 12 फ्लोअर जे काय आहे हॅबिटेबल म्हणजेच रेसिडेन्शियल फ्लोअर आहेत. आणि जे काही सँक्शन अपार्टमेंट किंवा युनिट्स आहे नॉन रेसिडेन्शियल आणि रेसिडेन्शियल ते टोटल 177 आहे. ओके, त्यानंतर जर समरी ऑफ अपार्टमेंट किंवा युनिटची आपण जर समरी बघितली तर रेसिडेन्शियल जे काही युनिट्स आहेत ते 120 आहेत आणि 57 जे काही आहेत ते नॉन रेसिडेन्शियल अपार्टमेंट किंवा युनिट्स आहेत. ओके, त्यातले काही युनिट्स सोल्ड आहेत आणि 164 जे काय टोटल जे काही बिल्डिंग आहे त्यातले अवेलेबल आहेत. ओके, पार्किंगचं जर स्टेटस बघितलं तर ह्यामध्ये आपल्याला फक्त टोटल ऑफ नंबर पार्किंग जे काही कवर्ड आहे त्या ठिकाणी एक मेन्शन केलेलं आहे. बाकी इन डिटेल पार्किंगच्या काही तर डिटेल्स इथं अवेलेबल नाही आहे महारेरावर तरी. पण जो काही <clears throat> DCR rule असतो किंवा UDCR rule असतो त्यानुसार पार्किंग हे अवेलेबल करून द्यावंच लागतं. जर 40 स्क्वेअर मीटरच्या वरती फ्लॅट असेल तर त्यांना दोन फ्लॅट मिळून ॲटलिस्ट एक पार्किंग तरी अवेलेबल करून द्यावं लागतं. तर आपण ती माहिती जर ह्या बिल्डिंग प्लॅन किंवा लेआउटमध्ये अवेलेबल असेल आपण तिथे बघूया. या ठिकाणी पार्किंग डिटेल्सच्या सेक्शनमध्ये तरी ते अवेलेबल नाही आहे. ओके, तर आपण बघूया जो काही लेआउट अप्रूव्ह लेआउट आहे तो आपण बघूया. Nyati Era फेज 2 ही जी काही बिल्डिंग आहे बिंग टी, आपण जी बिंग टी बिल्डिंग म्हणतो ती कमर्शियल प्लस MHADA आहे. म्हणजे ह्या जो काही रेड हायलायटेड एरिया आहे तो म्हाडासाठी आहे किंवा जो काही कमर्शियल बिल्डिंग आहे प्लस MHADA ती सेपरेट बिल्डिंग या ठिकाणी दाखवलेली आहे. ओके, जो की मेन रोड जो आपण बघितला त्या मेन रोडला जो कनेक्टिंग आहे तिथेच ही MHADA बिल्डिंग आहे. ओके, बाकी जे काय आहे ते प्रायव्हेट ज्या काही विंग्स आहेत बिल्डरच्या. आणि हा जो हायलायटेड एरिया आहे तो न्याती एराचा ऑलरेडी रजिस्टर विथ RERA, म्हणजे हा फेज 1चा जो काही आहे तो एरिया आहे आणि जो पूर्ण हा न्याती एराचाच पूर्ण प्रोजेक्ट आहे जो हायलाईट केलेला आहे पूर्ण, त्यामध्ये इथे म्हाडासाठी किंवा कमर्शियलसाठी आहे आणि हे फेज 1ची बिल्डिंग आहे. मे बी he phase 2 असेल ज्यामध्ये ही बिल्डिंगसुद्धा इन्क्लूड आहे. ओके, हे झालं बिल्डिंगचं लेआउट. तर आपण बघणार आहोत की याचा बिल्डिंग प्लॅन कसा आहे. आपण जर बघितलं बिल्डिंग प्लॅनमध्ये मल्टिपल डॉक्युमेंट्स अपलोड आहेत. एक आहे फर्स्ट फ्लोअरचा, एक 7th floor, 11th floor बेसमेंटचा आहे, एलिव्हेशन सेक्शन आहे, ग्राउंड फ्लोअर आहे, MHADA प्लॅन आहे. तर आपण पहिले तर फर्स्ट फ्लोअर बघूया. हे जे काही स्ट्रक्चर आपण बघतोय ह्यामध्ये फर्स्ट फ्लोअरला शॉप्स दिसत आहे, म्हणजे जो काही फर्स्ट फ्लोअर जो काही आहे तो पूर्णच्या पूर्ण कमर्शियल आहे. सगळ्या ज्या काही खालच्या फर्स्ट फ्लोअरवरती सगळे गाड्या असतील किंवा काही कमर्शियल किंवा शॉप्ससाठी अवेलेबल आहेत. ओके, त्यानंतर जर आपण बघितलं ग्राउंड फ्लोअर बघूया. ग्राउंड फ्लोअरला पण शॉप्स अवेलेबल आहेत, म्हणजे first ground floor plus first floor या दोन फ्लोअरवर पूर्ण जे काय आहे कमर्शियल शॉप्स अवेलेबल आहेत. त्यानंतर आपण बेसमेंट बघूया की पार्किंगचं प्लॅन कसा आहे, पार्किंग कुठं अवेलेबल आहे. हा बेसमेंटचा प्लॅन आहे.
यामध्ये पार्किंगचं मेन्शन नाही केलं, पण हा जो काही बेसमेंट इथे पार्किंग असायला पाहिजे. तर आपण परत एकदा लेआउट अप्रुव्हलमध्ये बघूया की पार्किंगचं कुठं मेन्शन केलेलं आहे का म्हाडासाठी. ओके, इथे तर नाही आहे. आपण त्यानंतर बघूया 7th आणि 11th फ्लोअरचा प्लॅन. रिफ्युजी एरिया आहे 7th फ्लोअरला आणि 11th floor पण 11th फ्लोअरला रिफ्युजी नाही आहे, 7th फ्लोअरलाच या ठिकाणी जो दिसतोय हा रिफ्युजीचा एरिया. आपण जे काही फ्लॅटचं स्ट्रक्चर आहे ते बघूया. एंट्रन्सला किचन आहे एल शेपमध्ये, त्यानंतर लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी आहे, म्हणजे ह्या फ्लॅटसाठी बाल्कनी अवेलेबल आहे. त्यानंतर जे काय आहे बेडरूम, वॉशरूम आणि बाथरूम. तर वॉशरूम आणि बाथरूम सेपरेट आहे, कंबाईन नाही आहे. Common spaces, common lobby, lift दिसत आहे दोन, भरपूर मोठी अशी ओपन कॉमन लॉबी अवेलेबल दिसते इथं. तर बाकी जर आपण फ्लॅट्स बघितले तर सगळ्यांचं स्ट्रक्चर जे काय आहे सेमच स्ट्रक्चर आहे आणि बाल्कनी या फ्लॅटला अवेलेबल आहे. ओके, पार्किंगचं जे काय आहे आपण जर पार्किंग लेआउट बघितला तर पार्किंग लेआउटमध्ये काय आहे आपण बघूया एकदा. आपण फक्त म्हाडा किंवा कमर्शियल जे काही आहेत त्यांचं पार्किंग स्टेटमेंट बघूया. या ठिकाणी पार्किंग स्टेटमेंट आहे कमर्शियल आणि म्हाडासाठीचं जे काही आहे या ठिकाणी. तर यामध्ये बेसमेंट फ्लोअरला आणि ग्राउंड फ्लोअरला पार्किंग आहे. जर आपण बघितलं कार पार्किंग तर जवळपास 106 कार पार्किंग अवेलेबल आहेत आणि जे काही स्कूटर पार्किंग आहे ते 185 स्कूटर पार्किंग बेसमेंट फ्लोअरला अवेलेबल आहेत आणि ग्राउंड फ्लोअरला कार पार्किंग अवेलेबल नाही आहेत, पण 42 स्कूटर पार्किंग अवेलेबल आहेत, टू व्हीलर पार्किंग. टोटल बघितलं तर 106 कार पार्किंग आणि 227 स्कूटर पार्किंग कमर्शियल प्लस म्हाडासाठी या ठिकाणी अवेलेबल आहेत. रेरावर आपण बघितलं त्या ठिकाणी काही मेन्शन केलं नव्हतं, पण जे काही हा आपण प्लॅन बघतोय तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की ह्याच्यासाठी पार्किंग स्टेटमेंटमध्ये पार्किंग अवेलेबल आहे. ओके, हे झालं पूर्ण जे काय आहे महारेरावरचं ज्या काही बेसिक बेसिक डिटेल्स आहेत ते आपण बघितलेले आहेत. ओके, तर आता आपण बघतो की ह्याचे प्राईस कम्पॅरिझन जे की म्हाडाचे आणि जो काही न्याती इराचा जो काही प्रोजेक्ट आहे त्याबरोबर आपण कम्पॅरिझन करून बघतोय की ह्याचं जे काही न्याती इराचे जे काही बाकीचे ज्या काही बिल्डिंग आहेत किंवा ह्या जे काही न्याती इराचे जे काही फ्लॅट्स आहेत त्यांचं कम्पॅरिझन आपण करून बघतोय म्हाडासोबत की प्राईस किती योग्य आहे की आपण ॲप्लिकेशन करायला पाहिजे. आपल्याला अंदाज येईल की आपण करावं की नाही. या एक अँगलने जरी आपण बघितलं की तिथे जे काही फ्लॅट्स अवेलेबल आहेत 2 BHK, सध्या तरी 1 BHK त्याचे प्रायव्हेट जे काही आहेत विंग्स तिथे 1 BHK नाही आहे, 2 BHKचं अपार्टमेंट आहे ज्यांची प्राईस आपण जर बघितली तर 86.66 लाख ते 90 लाख अराउंड आहेत प्लस चार्जेस. म्हणजे त्याचा एरिया किती आहे, 779 जो काही आहे कार्पेट एरिया आहे. आणि आपण जर म्हाडाचं जर काही प्राईस बघितलं जे की 18,05,600 आहे. आणि जर एरिया आपण कम्पेअर केला तर जवळपास 392 स्क्वेअर मीटर आहे आणि हा जो काही आहे जवळपास 780 जो काही एरिया आहे. तर प्राईसच्या मानाने ठीक आहे. आता ह्या जे काही आहे प्रायव्हेट त्याच्या प्रॉपर्टीज आहेत, त्याच्यासाठी अम्युनिटीज पण जास्त असतील, त्यामुळं तिथला एरिया आणि ह्याचा कम्पॅरिझन जर आपण केलं तर फ्लॅट जो काही आहे MHADA लॉटरीचा अतिशय उत्तम आहे. ॲप्लिकेशन केलं तरी चालेल. कम्पॅरेटिव्हली आपल्याला वाटेल की 392 जो काही कार्पेट एरिया आहे तो छोटा आहे, पण स्ट्रक्चर जर आपण बघितलं, आपण यामध्ये जेव्हा आपण बिल्डिंगचं प्लॅन बघत होतो, स्ट्रक्चर व्यवस्थित आहे. ठीक आहे, हे आहेत सगळ्या डिटेल्स. तर आपणही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि बाकी आपणही रिसर्च करा आणि ॲप्लिकेशन करा. साईट व्यवस्थित आहे. लिटिगेशन जर पॉईंट बघितलं तर लिटिगेशन आहेत, पण महारेराला रजिस्टर प्रोजेक्ट आहे, तर काय कशा प्रकारचे लिटिगेशन आहे त्याच्या डिटेल्स नाही आहेत, बट आपण अधिक माहिती घेऊ शकता त्याबद्दल. कार्पेट एरिया थोडासा कमी वाटतोय, पण बेनिफिट असे आहेत की तिथे जागा जास्त आहे, तिथे ॲप्लिकेशन केलं ते चान्सेस पण जास्त आहे. ओके, तर हे झालं आपलं बेसिक ॲनालिसिस. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.